घरात घुसून शिवीगाळ मारहाण करून महिलेचा विनयभंग केल्याप्रकरणी बाप मुलाची निर्दोष मुक्तता करण्यात आली. यात थोडक्यात हकीकत अशी की समाधान नगर घर नंबर 1 विडी घरकुल सोलापूर येथील राहणारी स्वयंघोषित समाजसेविका ही दिनांक 1 सप्टेंबर 2015 रोजी दुपारी 12 वाजेच्या दरम्यान ती घरात एकटी असताना त्यावेळेस फौजदार चावडी पोलीस स्टेशन येथे कार्यरत असलेले आरोपी नंबर 1 चांद कादर पटेल व त्यांचा मुलगा शाहनवाज पटेल व इतर अनोळखी 7 ते 8 साथीदार यांनी बेकायदेशीर जमाव जमवून यातील फिर्यादी स्वयंघोषित समाजसेविका हिची राहत्या घरी समाधान नगर घर नंबर 1 सोलापूर येथे घुसून फिर्यादीस प्लॉट आमचा आहे तो खाली कर असे म्हणून अरेतुरेची भाषा करून ती शिबीगाळी करून हाताने व लाथाबुक्क्याने मारहाण करून फिर्यादीचे केसाला धरून तिला घराबाहेर काढून तीस लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य करून तिचा विनयभंग केला व तिचे घरातील भांडी कुंडी, घराचे वासे, पत्रे व घरासमोर असलेले लोखंडी गेट उपसून काढून वगैरे घरातील सामानाचे नुकसान केले. तसेच यातील फिर्यादीचा पती यातील साक्षीदार हे सोडवण्यास आले असता त्यासही वरील आरोपींनी शिवीगाळ करून मारहाण करून दमदाटी केली. म्हणून यातील आरोपी विरुद्ध MIDC police station येथे गुन्हा दाखल झाला होता. तदनंतर सदर केसमध्ये चार्जशीट दाखल होऊन कोर्टासमोर 9 साक्षीदार तपासण्यात आले. त्यामध्ये फिर्यादी स्वतः, तिचा पती तसेच 2 नेत्र साक्षीदार, गस्त घालणारे एक पोलीस, 2 IO व तक्रार नोंदवून घेणारे पोलीस व पंच यांच्या महत्त्वपूर्ण साक्षी झाल्या. सरकारी वकिलांनी आरोपी हा पोलीस खात्यात कामास असल्याने त्यास दया दाखवण्यात येऊ नये व त्याला जास्तीत जास्त शिक्षा व्हावी असा युक्तिवाद केला. आरोपीच्या वतीनं फिर्यादीने दाखल केलेला गुन्हा हा खोटा असून आरोपी नंबर 1 हा घटनेच्या दिवशी फौजदार चावडी पोलीस स्टेशन येथे कामावर हजर होता. तसेच मूळ फिर्यादी व तपास करणारे पोलीस अधिकारी देवकर यांच्यावर अँटी करप्शनची केस दाखल झाली असून त्यांच्या साक्षीवर विश्वास ठेवता येणार नाही असा बचाव व युक्तिवाद आरोपीचे वकील ॲडव्होकेट DN Bhadange व ॲडव्होकेट NN Bhadange यांच्याकडून करण्यात आला. आरोपींचा बचाव व युक्तिवाद ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट वर्ग 1 श्रीमती मार्डेकर यांनी ग्राह्य मानून आरोपी माजी ASI Chand Kadar Patel व शाहनवाज पटेल यांची सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता दिनांक 13 फेब्रुवारी 2025 रोजी केली. यात आरोपीच्या वतीनं ॲडव्होकेट DN Bhadange व ॲडव्होकेट NN Bhadange यांनी काम पाहिले.